नमस्कार मित्रांनो Cib news मध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया आजची ठळक घडामोडी.
महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस पैकी अठ्ठेचाळीस जागांची निकाल हाती आले आहे. त्यात कोणाचा पराभव झाला आणि कोण विजयी झालं हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पहिला मतदारसंघ आहे शिर्डी लोकसभा मतदारसंघ. येथे शिवसेना शिंदे गट आणि शिवसेना ठाकरे गट यांच्यात थेट लढत झाली. येथे ठाकरे गटाचे भाऊसाहेब वाकचौरे यांचा विजय झाला. सोलापूर लोकसभा मतदारसंघात भाजपाचे राम सातपुते आणि काँग्रेसच्या प्रणिती शिंदे यांच्यात थेट लढत झाली. इथे काँग्रेसच्या प्रणिती शिंदे विजयी झाल्या. पुणे लोकसभा मतदारसंघात भाजपाचे मुरलीधर मोहोळ विजयी झाले आहेत. शिरूर लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी शरद पवार विरुद्ध राष्ट्रवादी अजित पवार अशी थेट लढत झाली. इथे विद्यमान खासदार अमोल कोल्हे हे पुन्हा एकदा विजयी झाले आहेत. उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघात वर्षा गायकवाड आणि उज्ज्वल निकम यांच्यात अटीतटीची लढत झाली. येथे काँग्रेसच्या वर्षा गायकवाड विजयी झाल्या. रावेर लोकसभा मतदारसंघात भाजपाच्या रक्षा खडसे विजयी झाले आहे. नंदुरबार लोकसभा मतदारसंघात भाजपाच्या विद्यमान खासदार हिना गावित यांचा पराभव झाला असून काँग्रेसचे गोवाल पाडवी विजयी झाले आहेत. जळगाव लोकसभा मतदारसंघात भाजपाच्या स्मिता वाघ विजयी झाल्या आहेत. तर सातारा लोकसभा मतदारसंघात अटीतटीची लढत झाली, पण शेवटी भाजपाचे उदयनराजे विजयी झाले. उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघात भाजपाचे पियुष गोयल विजयी झाले आहेत. तर कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात काँग्रेसचे श्रीमंत शाहू महाराज छत्रपती विजयी झाले आहेत. पालघर लोकसभा मतदारसंघात शिवसेना ठाकरे विरुद्ध भाजप अशी थेट लढत झाली. इथे भाजपाचे हेमंत सावरा विजयी झाले. दिंडोरी लोकसभा मतदारसंघात भाजपाला मोठा फटका बसला. केंद्रात मंत्री असलेल्या भारती पवार यांचा पराभव झाला असून येथे राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे भास्कर भगरे हे विजयी झाले आहेत. माढा लोकसभा मतदारसंघात शरद पवार पक्षाचे धैर्यशील मोहिते पाटील विजयी झाले आहेत. तर कल्याण लोकसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाचे श्रीकांत शिंदे विजयी झाले आहेत. अहमदनगर लोकसभा मतदारसंघात अटीतटीची लढत झाली. येथे राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे निलेश लंके विजयी झाले आहेत. सांगली लोकसभा मतदारसंघात तिरंगी लढत झाली. येथे अपक्ष म्हणून निवडणूक लढवणारे विशाल पाटील विजयी झाले. रायगड लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे सुनील तटकरे विजयी झाले आहेत. रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये ठाकरे गटाला मोठा फटका बसला असून येथे भाजपाचे नारायण राणे विजयी झाले आहेत. धाराशिव लोकसभा मतदारसंघात शिवसेना ठाकरे गटाचे ओमराजे निंबाळकर हे विजयी झाले आहेत. तर बारामती लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या सुप्रिया सुळे विजयी झाले आहेत. मावळ लोकसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाचे श्रीरंग बारणे विजयी झाले आहेत.
तर मुंबईतील दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघात शिवसेना ठाकरे गटाचे अरविंद सावंत विजयी झाले आहेत. उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघात शिवसेना ठाकरे गटाचे अमोल कीर्तीकर आणि शिवसेना शिंदे गटाचे रवींद्र वायकर यांच्यात अटीतटीची लढत झाली. येथे ठाकरे गटाचे अमोल कीर्तीकर हे तीन हजार मतांनी विजयी झाले. नाशिक लोकसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाला मोठा फटका बसला असून येथे ठाकरे गटाचे राजाभाऊ वाजे हे विजयी झाले आहेत. उत्तर पूर्व मुंबई लोकसभा मतदारसंघात शिवसेना ठाकरे गटाचे संजय दीना पाटील हे विजयी झाले आहेत. दक्षिण मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघात शिंदे गटाला मोठा फटका बसला असून येथे विद्यमान खासदार राहुल शेवाळे यांचा पराभव झाला असून ठाकरे गटाचे अनिल देसाई विजयी झाले आहेत. तर ठाणे लोकसभा मतदारसंघात शिवसेना ठाकरे गटाचे राजन विचारे यांचा पराभव झाला असून शिंदे गटाचे नरेश म्हस्के विजयी झाले आहेत. हिंगोली लोकसभा मतदारसंघात शिवसेना ठाकरे विरुद्ध शिवसेना शिंदे अशी लढत झाली. येथे शिवसेना ठाकरे गटाचे नागेश पाटील आष्टीकर यांचा विजय झाला. अमरावती लोकसभा मतदारसंघात भाजपाला मोठा फटका बसला असून येथे नवनीत राणा यांचा पराभव झाला आहे. तर काँग्रेसचे बळवंत वानखेडे हे विजयी झाले आहे. बुलढाणा लोकसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाचे प्रतापराव जाधव हे पुन्हा एकदा विजयी झाले आहेत. यवतमाळ वाशिम मध्ये शिवसेना ठाकरे गटाचे संजय देशमुख हे विजयी झाले आहेत. परभणी लोकसभा मतदारसंघात शिवसेना ठाकरे गटाचे संजय जाधव यांचा विजय झाला आहे. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात भाजपाला मोठा फटका बसला असून येथे काँग्रेसच्या प्रतिभा धानोरकर यांचा विजय झाला आहे. गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघात भाजपाला फटका बसला असून येथे काँग्रेसचे नामदेव किरसान हे विजयी झाले आहेत. नागपूर लोकसभा मतदारसंघात भाजपाचे नितीन गडकरी विजयी झाले आहेत. लातूर लोकसभा मतदारसंघात काँग्रेसचे शिवाजीराव काळगे हे विजयी झाले आहेत. संभाजीनगर लोकसभा मतदारसंघात तिरंगी लढत झाली. येथे शिंदे गटाचे संदीपान भुमरे विजयी झाले आहेत. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे विरुद्ध शिवसेना ठाकरे यांच्यात अटीतटीची लढत झाली. येथे शिवसेना शिंदे गटाचे धैर्यशील माने विजयी झाले आहेत. नांदेड लोकसभा मतदारसंघात भाजपाला मोठा फटका बसला असून येथे विद्यमान खासदार प्रतापराव चिखलीकर यांचा पराभव झाला असून काँग्रेसचे वसंतराव चव्हाण हे विजयी झाले आहेत. धुळे लोकसभा मतदारसंघात भाजपाला फटका बसला असून येथे काँग्रेसच्या शोभा बच्चाव यांचा विजय झाला आहे. रामटेक लोकसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाचे राजू पारवे पराभूत झाले असून काँग्रेसचे श्यामकुमार बर्वे विजयी झाले आहेत. अकोला लोकसभा मतदारसंघात तिरंगी लढत झाली. येथे भाजपाचे अनुप धोत्रे विजयी झाले आहेत. भिवंडी लोकसभा मतदारसंघात भाजपाला फटका बसला असून येथे कपिल पाटील यांचा पराभव झाला आहे. तर राष्ट्रवादीचे सुरेश म्हात्रे यांचा विजय झाला आहे. वर्धा लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे अमर काळे विजयी झाले आहेत. येथे विद्यमान खासदार असलेले रामदास तडस यांचा पराभव झाला आहे. गोंदिया भंडारा लोकसभा मतदारसंघात काँग्रेसचे प्रकाश पडोळे यांचा विजय झाला आहे. बीड लोकसभा मतदारसंघात अटीतटीची लढत सुरू आहे. येथे बजरंग सोनवणे.
यांचा विजय झाला आहे.
आता भाजपाला मोठा धक्का बसला असून येथे भाजपाचे केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांचा पराभव झाला आहे. येथे काँग्रेसचे कल्याण काळे हे विजयी झाले आहेत.
Cib न्यूजला सबस्क्राईब करा बेल आयकॉनला क्लिक करा आणि सर्वात आधी आपली बातमी पहा आपल्या.